नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. अगदी चमचमीत आणि रसरशीत अशी बघा भरलेले दोडके आहेत. तर इकडे मी अर्धा किलो दोडके घेतलेले आहेत. याच्या वरचे जे शिराळ आहेत ना तर ते छान काढते, त्याची पण मी चटणी बनवणार. आणि अशा फोडी फोडी करून घेतलेत. तर गॅसवरती एक कढई ठेवून त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं, जसं आपल्याला हवं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग आणि लगेचच कांदा आणि टमाटरसुद्धा घालायचं आहे. कांदा टमाटर चांगला शिजण्यासाठी तेवढंच आपल्याला काय करायचं आहे, मीठ टाकायचं आहे. म्हणजे कांदा टमाटर जेवढं शिजणार आहे ना तेवढंच मी मीठ घेतलेलं आहे. कारण कसं होतं, कांदा टमाटर शिजण्यासाठी मीठ घातल्यानंतर कांदा टमाटर पटकन शिजतो. कांदा टमाटर आता आपण काय करूया, चांगला परतूया. इकडे आपण दोडक्याच्या फोडी केलेल्याच आहेत, तर त्याच्या मसाल्याची तयारी करूया. तर एका ताटामध्ये मी मसाला घेतलेला आहे. तर शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, खोबरं, हळद, हिंग आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा कापून घेतलेले आहे. आणि याच्यामध्ये ना अजिबात पाणी नाही घालायचं, बिना पाणी घालता हा मसाला आहे ना चांगला हाताने कुस्करून घ्यायचा. बघा चांगला जोरजोरात तुम्ही चांगला कुस्करला ना तर तो असा ओलसर होतो. तर बघा जसा जसा आपण कुस्करेल तसा तसा मसाला ओलसर होतो. तर इकडे मी हिरवी मिरची, आलं लसूण एक चमचाभर पेस्ट करून घेतलेली आहे. तर तीसुद्धा ह्या मसाल्यामध्ये मी चांगली कुस्करून घेते. आणि आपण कांदा लसूण जो कांदा आणि टमाटर जो शिजायला ठेवलेला आहे फोडणीसाठी, तर त्याच्यामध्ये सुद्धा आता आपल्याला काय करायचं आहे, आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तोपर्यंत आपण काय करूया, ह्या दोडक्याच्या फोडी आहेत ना ह्या छान आपण भरून ठेवूया. म्हणजे तिकडे कांदा परतला की लगेचच आपल्याला घालायला बरं. तर हळूहळू सगळ्या फोडी मी भरून घेतलेत आणि इकडे आलं आणि लसणाची एक चमचा मी पेस्ट घातलेली आहे. मी अगदी घरी केलेली आहे. कांदा टमाटरमध्ये आलं लसणाची पेस्ट जी आहे ती छान अशी मिक्स करून घ्यायची. आणि आता आपण काय करायचं, एक एक दोडक्याची जे फोड आहे ना तर ती आता आपण टाकून घ्यायची. तर जवळजवळ अर्धा किलो आहे ते दोडके. तर नेहमी आपण तुकडे केलेले फोडीचे खातो, तर यावेळी भरलेली दोडकी म्हटलं बनवूया. आणि अगदी ही दोडकी आहेत ना कवळी लुसलुशीत होतीत आणि रसाळ होणार आहेत बघा. आणि वरती जो उरलेला जो मसाला होता तर तो सुद्धा मी असा वरून घालून घेतलेला आहे.
त्याच्यामुळं कसं होतं, एकदम रसाळ होतात हे दोडकी, अगदी रसरशीत होतात. तर थोडं आपण काय करूया, परतून घेऊया. उलातण्याच्या साहाय्याने आपल्याला थोडं काय करायचं आहे, परतायचं आहे. म्हणजे टमाटर कांदा आहे ना तो वरती खाली थोडा झाला पाहिजे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवलं आहे. गरम पाणी घातल्यानंतर काय होईल, पटकन शिजेल आपले दोडके. अगदी कवळू लुसलुशीत आहेत, तसंही वाफेवरती सुद्धाही शिजू शकतात, पण त्याच्यामध्ये रस नाही होणार. मग तुम्हाला चपातीबरोबर भाकरीबरोबर तो रस जो आहे तो खूप छान लागतो. भाजी कोणती अशी रसाळ असेल ना तर खायला मज्जा येते. तर बघा दोडक्याच्या ज्या फोडी आहेत भरलेल्या अप्रतिम दिसतात, कलर त्याचा बघू शकता आणि मसाला घातल्यामुळे अप्रतिम दिसतात. तर आपलं परतून झालेलं आहे. आता आपल्याला वरून गरम पाणी घालायचे शिजण्यासाठी. त्यातला मसाला दोडकी चांगली शिजली पाहिजेत. तर मी गरम पाणीच घालते. आणि आता आपल्याला छान झाकून ठेवायचं आहे. झाकल्यानंतर भाजी आतल्या आत चांगली शिजते. तर आपण झाकण काढूया. तर बघा दोडकी जी आहेत आपली ती अर्धी शिजलेली आहेत आणि अगदी चमचमीत झालेली आहेत, छान अशी रसाळ झालेली आहेत. थोडं अजून काय करूया आपण, शिजवूया. तर बघा आता आपली दोडकी जी आहे ती तयार आहेत. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करून सांगा.